आज एक गंमतच झाली. सुरेख icecream बनवलं आणि मग माझी झाली फजिती. icecream तर खूप सुंदर झालं, त्यामुळे नवरोबांना ते खूप आवडलं आणि माझा जीव भांड्यात पडला, कारण साधारणपणे पदार्थ बिघडला की ती संपवायची जबाबदारी माझी. तुमचा पण हाच अनुभव आहे का? हो का नाही कॉमेंट लिहून कळवा. असो, गमतीचा भाग राहू देत, पण हे icecream खरंच इतकं सुंदर झालं म्हणून ही रेसिपी तुमच्यासाठी. तर चिक्कू आयस्क्रीम बनवण्यासाठी मी घेतले पाव किलो पिकलेले चिक्कू. चिक्कूतल्या बिया काढल्या, पण साल मात्र तशीच ठेवली, कारण साल म्हणजे शरीराला उपयुक्त फायबर. प्रत्येक पदार्थ जास्तीत जास्त पौष्टिक बनवायच्या मी प्रयत्नात असते. तेच हे उपयुक्त चिक्कूचं साल. हे चिक्कूपणामुळे ठेवलेलं नाहीये बरं का. हा चिक्कूचा गर गेला मिक्सरच्या भांड्यात आणि ही साखर अर्ध्या कपाला थोडी कमी घेतलीये. मिक्सरमधनं फिरवलं आणि ही सुरेख तयार झाली एकदम मुलायम चिक्कूची पेस्ट. आणि इथे मात्र मी चिक्कूपणा करणार आहे बरं का. मिक्सरला लागलेला हा चिक्कूचा गर एक 3-4 चमचे दूध घालून सगळा काढून घेणार आहे आणि ही चिक्कूची पेस्ट गेली मस्त मलईदार दुधामध्ये. पण बरं का, हे साधं सुद्धा दूध नसून आटवलेलं फुल क्रीम मिल्क आहे. तर हे म्हशीचं मलईयुक्त दूध. आणि बरं का, icecream क्रीमी मुलायम होण्यासाठी ह्या दुधामध्ये अजून 2 स्पेशल पदार्थ घातलेले आहेत. ते कुठले हे पुढे जाऊन कळेलच, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मिक्सरमध्ये दूध घालून मिक्सरला लागलेला चिक्कूचा गर सगळा काढून घेतला आता ते हे दूध. आणि ही घातली अजून पाव कप साखर. तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता. म्हणजे पाव किलो चिक्कू, 300 मिलीलिटर दूध आणि साधारण पाऊण कप साखर, असं हे सगळं मिश्रण गेलं ब्लेंडरमध्ये. अगदी काही सेकंद ब्लेंडर फिरवल्यावर असं सुंदर दाट चिक्कू आयस्क्रीम मिक्स तयार. हे ठेवायचं एखाद्या झाकणवाल्या डब्यामध्ये आणि एक 4 तासासाठी डबा फ्रीझरमध्ये ठेवायचा. 4 तासांनी icecream फ्रीझरमधनं बाहेर काढतेय आणि बघूयात याच्यामध्ये क्रिस्टल्स झालेत का. icecream मध्ये अजिबात बर्फाचे क्रिस्टल्स तयार झालेले नाहीयेत, एकदम मऊ मुलायम आहे. पण इन केस बर्फाचे क्रिस्टल्स तयार झाले असतील तर दाखवल्याप्रमाणे अर्धवट फ्रीज झालेला icecream फेटून घ्यायचं आणि मग परत फ्रीझरमध्ये पूर्णपणे सेट होईपर्यंत ठेवायचं. दुसऱ्या दिवशीपर्यंत icecream छान सेट झालं होतं, म्हणून सर्व्ह करायच्या आधी फ्रीज बाहेर 5 मिनिटं काढून ठेवलं. आणि ऑपरेशनच्या आधी कसं सर्जनसाठी इन्स्ट्रुमेंट्स तयार करून ठेवतात, तसा ड्रॉवर्स ढुंढाळून मेहनतीने icecream स्कूपर तयार ठेवला. सोबत स्कूपर बुडवण्यासाठी पाणी पण गरम करून ठेवलं. आणि झाली की हो माझी फजिती. उप्स, स्कूपर मधली पट्टीच निखळून पडली. तरी म्हटलं हरकत नाही, हट्टाला पेटून icecreamचे 2 स्कूप्स तरी कसे बसे बनवले, पण त्याचा आकार काही माझ्या पसंतीस पडला नाही.
माझी कसरत बघून आईस्क्रीमला पण घाम फुटला, म्हणजे वितळायला लागले हो, कारण गरमीच एवढी होती म्हणून पटापट कापून घेतले, अगदी आपल्या आंबा आईस्क्रीम सारखे. बघितली नाही आंबा आईस्क्रीमची रेसिपी? मग नक्की बघा, डाएटवाल्यांसाठी बेस्ट आहे. तसेच मागच्या वर्षी स्ट्रॉबेरी आयस्क्रीम आणि वरून तिखट घालून बनणारे एकमेव आईस्क्रीम गुलाबी पेरूचं आईस्क्रीम, जे पुणेकरांचं अगदी आवडतं. तसेच ह्या आईस्क्रीमच्या आणि इतर उन्हाळी पदार्थांच्या रेसिपीजच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेय, त्या तुम्हाला नक्की आवडतील. आईस्क्रीम इतकं सॉफ्ट झालंय की ह्या चिमट्याच्या खुणा पण आईस्क्रीमवर उमटल्या. तर असं आपलं मस्त मऊ मुलायम रवाळ चिक्कू आयस्क्रीम तयार पण झालं. आणि मग आईस्क्रीमला नटवलं बदाम पिस्त्याच्या कापांनी. आणि टेस्ट तो करना पडताय ना. बनवा मग पटापट हे आईस्क्रीम, बाजारात चिक्कू पण वाट बघतायत तुमची. वा भारीच, एकदम मऊ मुलायम झकास. आता आईस्क्रीमसाठी घेतलेलं दूध किती आणि कसं आटवलं होतं हे बघूयात. तर घेतलं होतं अर्धा लिटर म्हशीचं दूध आणि ते आटवलं 300 मिलीलिटर होईपर्यंत. जसं आपल्या प्रोटीनयुक्त पौष्टिक आंब्याच्या रेसिपीत दाखवलं होतं अगदी तसं. तर 500 मिलीलिटरचं 300 मिलीलिटर दूध आटवायला वेळ किती लागतो? तर फक्त 5 मिनिटं. कारण बासुंदीच्या रेसिपीत सांगितल्याप्रमाणे भांडं मोठं घेतलं की मोठा गॅस ठेवून दूध अगदी पटकन आटवता येतं, पण हलवायला मात्र लागतं बरं का. आणि गप्पा मारता मारता अगदी 5 मिनिटांमध्ये दूध आटून 300 मिलीलिटर झालं पण. बघा, सुरुवातीला हा 500 मिलीलिटरचा मेजरिंग ग्लास पूर्णपणे भरला आता. आणि आता दूध आटवल्यानंतर कमी झालेलं दिसतंय ना, तर हे आता 300 मिलीलिटर आहे. आधी जसं सांगितलं होतं की आईस्क्रीम मऊ मुलायम होण्यासाठी दुधामध्ये 2 स्पेशल पदार्थ घातलेले आहेत, ते पदार्थ कुठले हे आता बघूयात. तर इतकं सुंदर मऊसूद घट्ट आईस्क्रीम झालं ते ह्या जादूच्या पावडरमुळे, मिल्क पावडर हो. हे बघा, हे पाव कपाचं माप आहे आणि हा पाव कप पण अर्धाच भरलाय, म्हणजे ही साधारण 3 टेबलस्पून मिल्क पावडर आहे. इतकी कमी मिल्क पावडर लागते आणि एवढी मिल्क पावडर करते जादू, म्हणून मी याला म्हणते जादुई पावडर. आणि ही घातली होती 1 टीस्पून घट्ट मलाई. विकतचं क्रीम वापरणार असाल तर 2 मोठे चमचे क्रीम घ्या. तर कळलं आता मऊ मुलायम चिक्कू आयस्क्रीम कसं बनलं. रेसिपी आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब न करण्याचा, कॉमेंट न लिहिण्याचा चिक्कूपणा तुम्ही नक्कीच करणार नाही. परत गमतीचा भाग सोडा, पण चॅनलच्या ग्रोथसाठी तुमचा सहभाग खूप महत्वाचा. आणि या गोड गोड आईस्क्रीम सारखा गोड गोड अभिप्राय तुम्ही द्यालच. तर अशी ही चिक्कू आईस्क्रीमची 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सफळ संपूर्ण. आणि मित्रमैत्रिणींनो, धन्यवाद.